नगर कल्याण महामार्गावरील झालेल्या अपघातातील सर्व आठच्या आठही मृतदेहांची ओळख पटली असून त्यांची नावे खालीलप्रमाणे: गणेश अनिल मस्करे वय 30, कोमल गणेश मस्करे वय 26, काव्या गणेश मस्करे वय 6, हर्षद गणेश मस्करे वय 4, सर्व राहणार मढ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अमोल मुकुंदा ठोके वय 25, राहणार गौड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, सध्या राहणार मढ. नरेश नामदेव दिवटे वय 66, राहणार पेडे परशुराम, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, सध्या राहणार घाटकोपर. मकरंद मधुकर खिरे वय 54 वर्ष, समर्थ मकरंद खिरे वय 16 वर्ष, दोघेही राहणार 164 ए, रेवडी तंबी मारुती मंदिराजवळ, कोरेगाव, रेवडी, सातारा.